सर्वांना नमस्कार. माझ्या Shri Archana या यूट्यूब चॅनलमध्ये मी Archana आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आज मी रेसिपी तुम्हाला कोणती करणार आहे ते सांगणार आहे. आज मी बनवणार आहे कांद्याचा रायता. एकदम अगदी सोपी आणि 5 ते 10 मिनिट 5 मिनिटात होणारी ही रेसिपी आहे. तुम्ही बघू शकता आणि आपल्याला तर करूयात आपण सुरुवात. तर चला मग. तर तुम्ही बघू शकता इथं मी हे दही बनवलेलं दही आहे आणि इथं हे मीठ आहे आणि इथं हे बारीक चिरलेला कांदा आहे. ह्याच्यापेक्षाही जरी तुम्हाला अजून बारीक चिरता आला तर तुम्ही चिरू शकता. मला थोडं डोळ्याला पाणी येतं कांदा चिरताना, त्याच्यामुळं तेवढा बारीक नाही चिरता आला मला. तुम्ही चिरू शकता. आणि हे मी बाउल्स घेतलेला आहे. आता ह्याच्यामध्ये मी हे कांदे सगळे चिरलेले ॲड करणार आहे. खूप सोपी पद्धत आहे आणि 5 मिनिटात होणारी ही रेसिपी आहे. एकदम आपल्याला तोंडाला चव येते, कारण भाजी पोळीसोबत खाताना थोडासा हे कांद्याचा रायता असला ना की एकदम चव आपलं तोंड पण छान पडतं आणि टेस्ट पण हे कांद्याची रायत्याची खूप छान लागते. तर तुम्ही बघू शकता ह्याला काही साहित्य पण काही जास्त लागत नाही, फक्त कांदा बारीक चिरलेला कांदा लागतो आणि आपल्याला चवीनुसार थोडंसं मीठ टाकायचं ह्याच्यामध्ये. आणि ह्याच्यामध्ये दही ॲड करायचं. दही जास्त आंबट नाही यूज करायचा, आपण खाऊन बघायचं दही कसं आहे. थोडंसं कमी आंबट असलेलं तर छान छान लागतो हे रायता. आता हे सगळं आपण मिश्रण मिक्स करून घेऊयात. आणि हा रायता कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. माझा व्हिडिओ पूर्ण पहा आणि लाईक करा, शेअर करा. आणि कसा वाटला हा रायता, झटपटीत रायता कसा वाटला ते मला नक्की सांगा. खूप छान लागतो. मी तर नेहमी बनवते असते. हे दही आणलं चांगलं, जर म्हणजे दही ते आंबट नसावं, थोडंसं कमी आंबट असलं तर रायता खूप छान लागतो. एकदम टेस्ट येते आपल्या जेवायला. एकदा तुम्ही करून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा की कसा वाटला हा रायता. ह्याच्यावर तुम्ही ऑप्शनल आहे, ह्याच्यामध्ये तुम्ही कोथिंबीर घालू शकता, पण माझ्याकडे मला कोथिंबीर मला पण आवडत नाही, माझ्या मुलांना पण आवडत नाही, त्याच्यामुळे मी कोथिंबीर नाही ॲड केली. तुम्ही कोथिंबीर ॲड करू शकता, वरून फोडणी पण घालू शकता, पण मी कधीही केलं तर असाच रायता बनवते, फोडणी घालत नाही आहे त्याच्यामध्ये. तुम्ही फोडणी घालायची तर घालू शकता.
माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, लाईक करा, शेअर करा आणि बघा, तुम्ही जवळून बघा कसा दिसतो हा रायता, खूप छान लागतो आणि कमेंट करून मला नक्की नक्की सांगा. माझा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.